नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की सावित्रीबाई फुले Pune University electronic transcript म्हणजे काय आणि ते Truecopy मार्फत घरबसल्या कशी मिळवायची. सर्वप्रथम Electronic Transcript म्हणजे काय हे समजून घेऊयात. हे म्हणजे विद्यापीठाकडून थेट इश्यू केलेले डिजिटल अधिकृत डॉक्युमेंट, जे सुरक्षितपणे ऑनलाईन स्वरूपात परदेशातील कोणत्याही युनिव्हर्सिटीला पाठवू शकते. यासाठी Truecopy तुम्हाला मदत करते, तेही जलद, सुरक्षित, शंभर टक्के अधिकृत पद्धतीने. आता आपण प्रक्रिया पाहूयात. सुरुवातीला ब्राउझरमध्ये जा आणि टाईप करा W W W dot electronic transcripts dot com. तिथे गेट ट्रान्स्क्रिप्ट या बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला नाव, mobile number, email I D आणि डेस्टिनेशन युनिव्हर्सिटीचे नाव लिहा, म्हणजे तुम्हाला ट्रान्स्क्रिप्ट कुठे पाठवायचे आहे. उदाहरणार्थ Stanford University, University of Toronto. त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करा. बस, त्यानंतर आमची टीम तुम्हाला पुढच्या प्रक्रियेसाठी मार्गदर्शन करेल आणि तुमची ट्रान्स्क्रिप्ट थेट निवडलेल्या युनिव्हर्सिटीकडे इलेक्ट्रॉनिकली पाठवली जाईल. या प्रक्रियेमुळे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, ट्रान्स्क्रिप्ट हरवायचा धोका नाही आणि सर्वात महत्त्वाचे, Truecopyकडून थेट पाठवलेले अधिकृत ई ट्रान्स्क्रिप्ट जगभरातील युनिव्हर्सिटी स्वीकारतात. तर आता उशीर कशाला? भेट द्या W W W dot electronic transcript dot com आणि काही क्लिकमध्ये मिळवा तुमची सावित्रीबाई फुले Pune University electronic transcript, तेही सुरक्षितपणे Truecopy मार्फत.